आम्ही आता प्रभादेवीला निघालोय. इकडे मोठा मेला भरलाय फिरायला.
तो बघायला बघून येऊया ना, काय काय आहे ते बघूया.
हा,
तुला कोणी सांगितलं?
माझ्या मैत्रिणीने.
हा का?
हा.
बघूया आता दुपारी मस्त की टाइमपास पण होईल है ना, आणि फिरून पण येऊ.
फिरून येणार आता आम्ही.
तुम्हाला दाखवतो मेला कसा भरलाय तो.
मध्य रेल्वे मुंबई मंडळाच्या उपनगरीय सेवेत आपले स्वागत. कृपया लक्ष असू द्या.
कुठे उतरलो आपण सांग?
कुर्ल्याला.
आता कुठे जाणार?
दादर फास्ट ट्रेन पकडून.
फास्टनेच गेलेलं बरं पडेल. गर्दी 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 गर्दी. चल आपली एक. आता कुठं आलोय सांग?
दादरला, दादर स्टेशनला.
हा, आणि कुठे जायचंय?
प्रभादेवीला.
आता आम्ही उतरलोय प्रभादेवीला. आता प्रभादेवीवरून आता उतरलोय, ठीक आहे, पण आता आम्हाला शोधायचं आहे काय ग मार्केट कुठं भरलंय, बरोबर ना? मार्केटच ना?
यात्रा.
यात्रा यात्रा कुठं भरली आहे ती आम्हाला आता शोधायचं आहे. आता भेटेल का? बघत राहा, भेटते का, कशी भेटते.
कृपया क्रमांक
तर ते जवळच्या जवळ तिकडे उतरायला होतं, ते सोडलंय आणि ह्या साईडला उतरलो, आणि आता परत तिकडून चढून आता परत त्या साईडला जायचं.
क्रमांक 1 वर आलेली लोकल 4 वाजून 28 मिनिटांची अंबरनाथला जाणारी धीमी लोकल आहे.
म्हणजे बघा
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आई हुई लोकल 4:28।
तू ज्यांच्याकडून ऐकलंस ना त्यांना फिक्स विचारलं का नाही की बाबा कुठं कुठं आहे नक्की?
विचारा ना कोणाला तरी.
अच्छा, आता आपण कुणाला तरी विचारायचं आणि मग जायचं. वा.
तसंच असतं मग, माहिती नसल्यावर ना. ह्या साईडला जायचं की त्या साईडला जायचं, पाठीमागं जायचं.
अरे पण आधीच तू जर विचारलं असतंस की बाबा ईस्टला आहे, वेस्टला आहे, ज्यांनी तुला कुणी सांगितलं तुला?
मैत्रिणींनी सांगितलंय.
कोणती तुझी मैत्रीण मला सांग नाव, तिचं नाव घेतो इथं.
नाही, फ्रेंड.
फ्रेंड तुझी. विचारलं तर त्यांनी सांगितलं सिद्धिविनायक मंदिर आहे तिथे, त्याच्या जवळ आहे. तर आता बघूया तिथे जाऊन.
मॅप टाका ना, मॅप टाका, मॅप.
मॅप टाकू.
हा बघा ना, मंदिर इथून किती लांब आहे.
बर, काय होत नाही,
चालायचं नाही होत,
चालायचं जरा, चाललं पाहिजे, चाललं पाहिजे माणसांनी.
नाही चालू वाटत आता. नो नो नो.
मॅप टाकून बघितलं तर मॅपनुसार तिथून जो सरळ रस्ता होता त्या सरळ रस्त्यावर दाखवतोय, म्हणून आम्ही आता सध्या सरळ चालत चाललोय. दाखवते इकडून सरळ जाऊन मग परत राईट आहे, लेफ्ट आहे. इथून सरळ जाऊन परत लेफ्ट आहे. हे आता आम्ही आलोय इथं ह्याला काय
हो बघ, सिद्धविनायक.
सरळ जायचं आहे. रस्ता क्रॉस नीट कर, थांब जरा 2 मिनिट, गाड्या जाऊ दे. चल चल चल.
काकासाहेब गाडगीळ रोड, इथून सरळ रोड आहे, तिकडून आता आपण चाललोय बाप्पाचं दर्शन घ्यायला. झालं, आता जवळ आलंय. आता आपण तिथून चालत आलो, चालत येऊन आता इथून राईट मारला की सिद्धिविनायक टेम्पल आलंच. प्रियंकाला बघा एवढंच चालून कंटाळा आला. कंटाळा आला का बरं? बरं बरं चला. संगीत विद्यालय, इथे संगीत शिकवलं जातं. पु ल देशपांडे महाराष्ट्र, पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी. जबरदस्त. प्लास्टिक पिशव्यांचा वापर खरंच टाळा बरं का. हे बघा काय झालं, कुठं जायचं दाखव, मॅप दाखव, मॅप दाखव. इकडे आले की ग सिद्धिविनायक इथून. हां सर इकडे जायचं आहे, सरळ जा इकडून. इथे सिद्धिविनायक मेट्रो स्टेशन आहे, जबरदस्त आहे वाटतं. इकडे ही लाईन जी आहे ती सिद्धिविनायक मंदिरात जायची आहे, इकडून सुरुवात आहे. हिंदुस्तान पेट्रोलियम आहे ना हे, त्याच्या समोरून सिद्धिविनायक मंदिरात जाण्याची स्टार्टिंग आहे, म्हणजे तिथून सुरुवात होते. हा रस्ता क्रॉस करून समोर गेलो ना तिथे पुढेच आहे प्रभादेवीची यात्रा है ना. त्यामुळे ना बऱ्याच ठिकाणी विचारावं लागतंय की नक्की प्रभादेवीला जी यात्रा आहे ती कुठे आहे. त्यामुळे बघू आता. मी एकाला विचारलं तर त्यांनी सांगितलं सरळ आहे इथून, सरळ जाऊन लेफ्ट घ्यायचा आहे.
नाही बघ, मस्त की अशी शूटिंग करत जायचं.
भूक लागली आता, वडापाव खातोय. या वडापाव खायला.
हा बाजार बघायला आलेली वाटते इथला. कोणता आहे ग?
दहावी प्रभादेवीचं मार्केट हे भरले ना, यात्रा भरले प्रभादेवीला.
कोणता बाजार आहे हा? प्रभादेवीची यात्रा ना. हे बघा इकडे सगळे काय आहे, कप बशा
कप आहेत, कप फॅन्सी कप आहेत.
इकडे खेळायचं आहे.
एक साईड ना गाडी आहे तिथे.
हे पोस्टर, हे बघा, हे लेडीजचं कानातलं. थांबली बघा ही, थांबणार नाही असं होणारच नाही. इथे पोरं खेळतायत. मी बघा थांबली. आताच मस्त वडापाव खाल्ले, बरं होता, जबरदस्त होता. पाटील वडापाव नक्की ट्राय करा.
कितीच आहे?
आवडलं तर घे. कितीला आहे? इथं मार्केट इथं भरलेलं आहे. इथे बघूया मला माईक मिळतोय का. माईक मिळाला तर चांगलंच आहे. हे बघा सगळा मार्केट आहे. इथे लेडीजचे कपडे आहेत, बघूया. कुठे गेली ही? घुसली. लय आवडतं बरं का, या असल्या गोष्टी लय आवडतात. हे बघा पोरांसाठी खेळायचं पण आहे इथे. मला इथं माईक चिप्स, इथं लोणचं, कुल्फी, इथे देवीसाठी जायला आहे. बघा, मालवणी खाजा वगैरे आहे. इथं मावा, इथं मंदिरच आहे, प्रभादेवी मंदिर इकडे आहे. हे बघा, हे प्रभादेवी मंदिर आणि ही लाईन लागली जायला, ही लाईन आहे. हा, प्रभादेवीची यात्रा, जत्रा जे पण म्हणाल ते. यात्रा मस्त यात्रा भरलेली आहे बघा. हे बघा, हे लहान मुलांचं खेळायचं सगळं, हे कपडे जबरदस्त. रोडवरच आहे. किती दिवस आहे ही यात्रा?
लास्ट है कल, कल कल संडे।
आज लास्ट आहे? अच्छा, उद्या लास्ट आहे, उद्या प्रभादेवीची यात्रा.
2.5 किलो है।
लूज आहे व.
तुम तो 2 6 का बोले, 2 6 तो और बड़ा होता है, 2 4 का सही है। 100 रुपये।
ओ तू एक दुकान सोडलं की थांबते, एक दुकान सोडलं की थांबते, असं कसं?
तसंच असतं, बघायला लागतं.
प्रभादेवीची यात्रा
खूप मोठी भरले ना.
आज तुम्हाला हे बघा कुठे यावं लागेल माहिती आहे का? ही यात्रा आहे ना न्यू प्रभादेवी मंदिर रोड या ठिकाणी तुम्ही आलात ना तर अजून यात्रा आहे ही, ती 3-4 दिवस आहे मे बी. तुम्ही येऊ शकता या यात्रेला. हे बघा न्यू प्रभादेवी रोड. ही गेली कुठं? हे बघा, बघा आता ही कुठे गेली आहे बघा. हे बघा, हे बघा, बघितलं का? हे बघा इकडं आली इकडं.